डॉक्टर दाभोळकरांच्यावर हल्ला झाला त्या ठिकाणी काही युवकांनी एकत्र येऊन दाभोळकरांना श्रद्धांजली वाहिली. गेले 15-20 दिवस महाराष्ट्राला दुःखाच्या डोहात लोटून देणारी घटना म्हणजे डॉक्टर दाभोळकरांची हत्या. इतक्या दिवसांचा कालावधी उलटून देखील मारेकरी अजून सापडले नसल्याने अवघा महाराष्ट्र चिंतेत आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर दाभोळकरांच्यावर हल्लेखोरांनी भ्याड हल्ला केला त्या ठिकाणी काही युवक कार्यकर्त्यांनी येऊन दाभोळकरांना श्रद्धांजली वाहिली. सोबतच मारेकरी अजून सापडले नसल्याने संताप देखील व्यक्त केला.
तुकाराम असतील, गांधी असतील आणि त्यानंतर दाभोळकर असतील, त्यांची का हत्या होते? आणि त्या सगळ्यांच्या हत्येमागे पुण्याचं कनेक्शन असतं ते का? म्हणजे हे पुणे नेमकं कोणाचं, हा प्रश्न नेहमी माझ्या मनात पडत आलेला आता. म्हणजे हे पुणे हे पेशवाईचं, हे 3.5% वाल्यांचं, सदाशिव पेठेचं, सनातन्यांचं, की हे फुलांचं पुणे, हे तुकारामाचं पुणे? आणि हा कुठेतरी आपल्याला पुण्याचा चेहरा मोहरा बदलण्याची आज वेळ आलेली आहे. मित्रांनो, प्रश्न फार गहन आहेत आणि अनेक गोष्टींचे कंगोरे आहेत. आज इतके दिवस झाले तरी त्यांच्या मारेकऱ्यांना अटक झालेली नाही आणि त्यामागील जो मेंदू आहे, त्यामागील जो सूत्रधार आहे त्यालाही अजून अटक झालेली नाहीये. राज्यकर्ते असतील, पोलीस यंत्रणा असतील, यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची सगळी वेगवेगळ्या प्रकारची उत्तरं येत आहेत. आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते अत्यंत संतप्त आहेत, उद्विग्न आहेत. परंतु अहिंसा हे मूल्य म्हणून आम्ही मानतो, परंतु अहिंसा म्हणजे अनाक्रमकता नव्हे. अहिंसा आणि आक्रमकता यांचं एक नातं आहे, जे गांधींनी शिकवलेलं आहे, जे बुद्धाने शिकवलेलं आहे.